18 जुलै रोजी होत आहे. यासाठी आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रम आम्ही राबवित आहोत. 16, 17, 18 जुलैला आम्ही बॅरिस्टर नाथपाईमध्ये नाट्य महोत्सवाचं शिवसेनेच्या वतीने आयोजन केलेलं आहे. हा नाट्य महोत्सव 3 दिवस चालेल. याच्यातले पहिले 2 दिवस दशावतारी नाटकं, त्याला संयुक्त दशावतार म्हणतात, आणि 18 तारीखला ज्या दिवशी भाईंचा वाढदिवस असेल तेव्हा ऐतिहासिक नाटक आहे रायगडला जेव्हा जाग येते. त्याशिवाय आम्ही 18 तारीखला शहरातले जे हॉस्पिटल आहेत तिथं फळ वाटप केलं जाईल. जी जिल्हा परिषदची शाळेतली मुलं आहेत त्यांना खाऊ वाटपाचा सुद्धा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तसंच दिव्यांग जे शाळा आहे आरोसला, तिथं त्या मुलांना कॅरम, बॅडमिंटनचं हे म्हणजे एक खेळाचं साहित्य आम्ही त्यांना देण्यात देऊ. तसेच गोरगरिबांना धान्य वाटपसुद्धा या निमित्ताने केलं जाईल. आणि 18 जुलैला 7:30 वाजता गोविंद चित्र मंदिर नाटकं जी आहेत ती बॅरिस्टर नाथपाईमध्ये होणार 3 दिवस. आणि भाईंचा जो वाढदिवस होणार तिकडे जे भाईंवर प्रेम करणारी माणसं आहेत, शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, BJPचे कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्ते आहेत, आम्ही सर्वांना स्वतः आमंत्रण देऊच, पण तुमच्या ह्याच्यातनं सुद्धा आम्ही सर्वांना भाई प्रेमींना सुद्धा आम्ही तिथं आमंत्रित करत आहोत. तिथं भाईंचा 7:30 वाजता वाढदिवस साजरा करण्यात येईल 18 जुलैला. 16ला फक्त आम्ही नाट्य महोत्सव उद्घाटन करू. 16, 17 आणि 18 तारीखला एक कार्यक्रम सगळे होतील. त्यामुळे निलेश राणे साहेबांची आणि दीपकभाईंच्या वाढदिवसाला निलेश राणे साहेब उपस्थित राहणार 18 जुलैला. अशा प्रकारचे अनेक विविध कार्यक्रम होते, तुम्हाला मी.